Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भ्रष्टाचाराच्या विरोधात शिवसेनेची हाक. नंदरी ते भद्रावती तहसील कार्यालय भव्य पायदळ यात्रा आंदोलन यशस्वी. भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारावर कडक कार्यवाहीची मागणी. भद्रावती तालुक्यातील नंदरी ग्रामपंचायत अंतर्गत इंदिरानगर परिसरातील नागरिक व शेतकरी वर्गाच्या न्यायमागण्यांसाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेले पायदळ आंदोलन शिवसेनेच्या वतीने व समस्त नंदोरीवाशांच्या सहभागातून यशस्वीपणे पार पडले. या आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, शेतकरी, युवक सहभागी झाले. विशेष म्हणजे या समस्येमुळे रोज त्रस्त होणारी शाळकरी मुले व मुली देखील आंदोलनात सहभागी झाली. यामुळे परिस्थिती किती गंभीर आहे हे अधिक प्रकर्षाने अधोरेखित झाले. तहसील कार्यालयात धाक देताच सर्वप्रथम मागील वर्षी पुलाच्या अभावामुळे वाहून गेलेले स्वर्गीय कवडूजी येटे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर यांनी आंदोलनकर्त्यांसमोरच संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन स्पष्ट केले की दोन हजार अठरा पासून प्रलंबित असलेले पुलाचे अपुरे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. नागरिकांना होणाऱ्या हालअपेष्टा लक्षात घेऊन तातडीने सध्या पुरता येण्या जाण्याकरिता सुरक्षित उपाययोजना करण्यात याव्यात. जर पंधरा दिवसांच्या आत या विषयावर गांभीर्याने लक्ष केंद्रित करून काम सुरू झाले नाही तर यानंतरचा लढा अधिक तीव्र करण्यात येईल. हा लढा उग्र झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा आंदोलकांनी दिला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसैनिक सूरज शहा, सुमित हस्तक व शिवसेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य हर्षल शिंदे यांनी केले. तसेच या आंदोलनावेळी नंदरी गावाचे सरपंच मंगेश भोयर, शिवसैनिक निलेश उरकुडे, भूषण जाधव, चंदू मडावी, युवासेना विधानसभा समन्वयक मुनेश्वर बदखल, राज चव्हाण, प्रशांत रामटेके, अमोल लेडांगे, रवींद्र वाटेकर, शंकर ठेंगणे, महेश उरकुडे, प्रज्वल एकरे व संपूर्ण महिला पुरुष वर्ग, शेतकरी यांची उपस्थिती लक्षणीय होती. अपडेट इंडिया टीव्हीने आढावा घेतला असता या यशस्वी आंदोलनामुळे नंदरी ग्रामवासियांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला असून ग्रामस्थांमध्ये उत्साह व ऐक्याचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
येत्या चोवीस तारखेला शिंदे साहेब स्वतः नागपूर दौऱ्यावर आहे, तेव्हा या दौऱ्यावर येत असताना त्यांना हे निवेदन मी सादर करणार आहे. कारण आता जे काही परिस्थिती इथली आहे नंदुरी आणि ज्या इंदिरानगरची ज्या पुलासंदर्भात या सगळ्या भ्रष्टाचार किंवा ज्या अडचणीमुळे हे थांबला आहे त्याची पूर्ण कल्पना मी त्यांना देईल. त्यांना मी माहिती दिली आहे मेसेजद्वारा, पण ते आता जेव्हा चोवीस तारखेला येतील तेव्हा तुमच्यातले काही प्रतिनिधी बोलून मी समोरासमोर बसून आणि इथे असलेल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन लवकरात लवकर इथे कारवाई करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
जय महाराष्ट्र. मैं सूरज शाह, एक शिव सैनिक. आज हम तहसील कार्यालय यहाँ पे तहसीलदार साहब को निवेदन देने के लिए आए. निवेदन देने का तात्पर्य ऐसा था, करीब आठ से नौ दिन पहले हमने तहसीलदार साहब को निवेदन दिया कि जो चांदा से बांदा अंतर्गत जो बांदारा का काम था नंदुरी गांव में, इंदिरा नगर में, उसका अर्धावाट काम होके उसको वहीं पे सला के निकल के लोगों की जान जाने की संभावना को वहां पे छोड़ दिया गया. वैसे ही जो ठेकेदार, भ्रष्ट ठेकेदार था, जिस जिसने पैसे लेके वहां से फरार हो गए, जो अधिकारी इस पे दोषी थे उन लोगों पे कार्रवाई करने की मांग हमने तहसीलदार साहब से किया था, पर हमें किसी प्रकार का कोई पत्र नहीं मिला. इस वजह से आज हमने नंदुरी से भद्रावती तक के पैदल यात्रा की. पैदल यात्रा में स्कूल के छोटे छोटे बच्चे थे जो दो दो महीने से स्कूल नहीं जाते, महिला थे जो अपने गांव तक ही सीमित रहते, बरसात के पानी के वजह से वो रोड क्रॉस नहीं कर पाते, उस वजह से पूरे गांव के काश्तकार लोग थे, ग्रामीण क्षेत्र रहने की वजह से सभी काश्तकार थे, क्योंकि वो लोग त्रस्त हो गए, क्योंकि उन्हें अपने खेत में जाने के लिए करीब करीब छाती इतने पानी से होके जाना पड़ता और जानवर बिल्कुल नहीं जा सकते इस इस पार से उस पार के लिए. हर कोई वहां पे तकलीफ से गुजर रहा है. इसी वजह से आज हमने तहसील कार्यालय में निवेदन दिया और पंद्रह दिन का अल्टीमेटम दिया. अगर पंद्रह दिनों में इसका कुछ भी रिजल्ट नहीं लगा और वो भ्रष्ट जो कर्मचारी है और भ्रष्ट ठेकेदार उस पर कार्रवाई नहीं हुई तो हम इस आंदोलन को तीव्र करेंगे और इसकी पूरी जवाबदारी प्रशासन की रहेगी. और यही बोल के अपने शब्दों को विराम देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.